हाय, नमस्ते यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. मी आज करत आहे कच्च्या टोमॅटोची चटणी. आणि मस्तपैकी माझ्या मैत्रिणीने तिच्या शेतातली कच्ची टोमॅटो दिलती. काल गेलते ना मी तिच्याकडं, खूप छान आणल्यानंतर मी स्वच्छ धुवून घेतले, द चिरून घेतले बारीक. आणि कांदा आहे ना दोन तीन मीडियम आकाराचे कांदे घेतले मी चिरून. कांदे पण किती महाग झालेत बघा आता. दोन ते तीन चमचे बारके चमचे तेल टाकलं. इतकी छान लागते ना, खूप छान लागते. आणि जिरे मोहरी टाकले. आमच्या सगळ्यांना आवडते कच्च्या टोमॅटोची चटणी. तेल तापल्यानंतर मी कांदा टाकून घेतला. मी काल गेलते, कांदा चांगला परतून घ्यायचा लाल होईपर्यंत. मी काल गेलते नवव्या दिवशी, दहा दिवस असते ना महाराजांचा उत्सव, नवव्या दिवशी गेले होते. मग असा चांगला कांदा लाल होईपर्यंत परतून दिला. हिंग टाकला, हळद टाकलं आणि चिरलेले मस्तपैकी टोमॅटो कच्चे हे टाकून घेतले. चांगले परतून घ्यायचे. भाकरीवर खूप छान लागते कच्च्या टोमॅटोची चटणी. मीठ घालून घेते मी. कोथिंबीर घालून घेते. परताय लागते पण छान. दोन तीन वेळा लाल तिखट घालते. एक चमचा घातले, अर्धा चमचा, एक चमचा घातलं काळं तिखट. चांगलं परतून घेते मी छान. दोन ते तीन वेळा चांगलं परतून घ्यायला लागते. गूळ घालते थोडासा, खूप छान टेस्ट येते गूळ घातल्यावर. दोन ते तीन चमचे, जास्त नाही, बारक्या चमच्याने कूट घातलं, जास्त नाही कूट घालायचं. छान लागते, तुम्ही करून बघा एकदा कच्च्या टोमॅटोची. मी तर मंडईतून शोधून आणते कच्च्या टोमॅटो. स्वस्त असतात, काय काय एवढे महाग नसतात कच्चे टोमॅटो. आता मी दोन ते तीन वेळा चांगलं वाफ येऊन देते. चांगली वाफ आली बघा. छान झाली भाजी, किती छान झाली बघा. तुम्हाला सगळ्यांना आवडेल. भाकरीबर तर खूप छान, शेतात घेऊन गेल्यावर तर भाकरीबरोबर खूप छान लागते झाडाखाली बसून जेवायला. झाली टोमॅटोची कच्चा चटणी म्हणायची किंवा भाजी म्हणायची. या जेवायला सगळेजण कच्च्या टोमॅटोची चटणी, शेंगदाण्याचं सोलापुरी तिखट आणि.